महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हणून प्रसिद्ध असलेलं पुणे शहर दागिन्यांच्या बाजारपेठेसह भरभराटीला येणारं आर्थिक केंद्र आहे. इंद्रियासाठी हे शहर फॅशननं प्रेरित आणि वैविध्यसंपन्न आवड असलेल्या ग्राहकांशी संलग्न होण्याची एक अनोखी संधी देतं. महाराष्ट्राची परंपरा आणि आधुनिकतेचं मिश्रण असलेलं पुणे उत्कृष्ट हस्तकला प्रदर्शनासाठी एक आदर्श वातावरण प्रदान करत आहे. आपल्या समृद्ध वारशामुळे आणि तरुण गतिमान लोकसंख्येमुळे पुणे हे शहर इंद्रियासाठी चोखंदळ वर्गाला मोठ्या संख्येने आकर्षित करून रचना आणि नवकल्पना या दोन्हीच्या शोधात असलेल्या ग्राहकांशी संपर्क साधण्यासाठी एक रोमांचक क्षितिज ठरतंय. आदित्य बिर्ला समूहाच्या दागिन्यांच्या ब्रँड इंद्रियानं पुण्यात आपलं पहिलं दालन सुरू केलंय.
आज नवरात्रीची तिसरी माळ आहे आणि या शुभ दिवसाच्या निमित्ताने, नवरात्रीच्या निमित्ताने आपल्या पुण्यामध्ये इंद्रिया हा आदित्य बिर्ला ग्रुपचा ब्रँड इतक्या भव्य स्वरूपात येत आहे आणि आज त्याच्या अ, पुण्यातल्या स्टोअरचं किंबहुना इंद्रियाच्या सगळ्यात मोठ्या स्टोअरचं इनॉग्रेशन करताना मला प्रचंड आनंद अभि आणि अभिमानही वाटतोय आणि अ, खूप खूप मनापासून स्वागत आहे इंद्रिया ब्रँडचं आपल्या पुण्यामध्ये. अ, आता आपण पाहिलंच आहे की स्टोअर किती भव्य दिव्य आहे, केवढी सुंदर व्हरायटी आहे आणि आदित्य बिर्ला ग्रुपबद्दलही आपल्याला प्रचंड माहिती आहेच आहे, पण ते ज्वेलरी सेगमेंटमध्ये येत आहे आणि पुण्यामध्ये येत आहे. याहून जास्त अ, पुणेकरांसाठी पर्वणी असू शकत नाही. तर पुणेकरांना ही अ, पर्वणी आहे, त्याचा लाभ घ्या असं म्हणेन. फेस्टिव्ह ऑफर्स सुद्धा आहेत नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने. पुढे दिवाळी आहे, तर या ऑफर्सचा लाभ घ्या. भरपूर व्हरायटी आहे, त्याचा लाभ घ्या. तर मैं यही बोल रही हूँ कि <laughs> कि सबका यहाँ पे इंद्रिया ग्रुप का स्वागत है और पुणे के लोगों के लिए फेस्टिवल में इससे बड़ा अपॉर्चुनिटी हो नहीं सकता, क्योंकि इतनी अमेजिंग वैरायटी है और इतने सारे भरपूर ऑफर्स है.
समझ गया.
तो अ, अनंता सर से मैं रिक्वेस्ट करूंगी कि ब्रांड के बारे में हम पुणेकर्स को जागरूक कीजिए. <laughs>
So Indriya is Indriya Aditya Birla Jewellery का ब्रांड है. uh, ये हमारा नेक्स्ट वेव ऑफ स्टोर्स का एक पहला स्टोर है, पुणे का पहला स्टोर है और uh, आज हम तीन स्टोर इनॉग्रेट कर रहे हैं, एक यहाँ पे पुणे में, एक बॉम्बे में और एक Delhi में.
इसके साथ हमारे टोटल स्टोर्स आठ हो जाएंगे. हमने करीब दस हफ्ते में आठ स्टोर अभी तक खोले हैं और अग्रेसिवली और भी खोलना चाहते हैं. अभी तक का रिस्पांस बहुत अच्छा रहा है एंड पुणे से भी ये एक्सपेक्टेशन है कि यहाँ पे भी हमारा रिस्पांस बहुत अच्छा होगा. ग्रुप का यहाँ पे काफी नाम है एंड ग्रुप का यहाँ पे काफी फॉलोइंग भी है.
सोनाली, काय आवडलं तुला इथे? कुठले दागिने जास्त आवडले?
मला मंगळसूत्र खूप आवडले आणि हा मी अ, उचलून घेतला. <laughs> अ, प्रचंड सुंदर व्हरायटी आहे अ, पोलकीमध्ये, डायमंडमध्ये, गोल्डमध्ये, टेम्पल ज्वेलरीमध्ये, क्लासिक ज्वेलरीमध्ये, प्लॅटिनम आहे, रिंग्ज आहे, चेन्समध्ये वेगळ्या व्हरायटीज मला दिसल्या आहेत, रोज गोल्डमध्ये आणि भरपूर आहे. मला असं वाटतं की आपल्या म्हणजे स्त्रियांना, सॉरी, <laughs> पुरुषांना मी इथे इन्क्लूड करत आहे, स्त्रियांना तर काय जेवढी व्हरायटी द्याल तेवढी कमीच पडते. पण इतर ब्रँड्सपेक्षा खरंच प्रचंड वेगळ्या प्रमाणात इथे व्हरायटी बघायला मिळते आहे. क्राफ्ट्समॅनशिपला खूप वेगळा महत्त्व आहे आणि अ, इंद्रिया म्हणजे आपले पाच सेन्सेस, हे संस्कृत शब्द आहे हा आणि याचाच अर्थ असा होतो की एखादी गोष्ट बघून आपल्या पाचही सेन्सेसना छान वाटू देत, बरं वाटू देत, आनंद वाटू देत, आपल्या सेन- पाचही सेन्सेस पर्यंत ती गोष्ट पोचली पाहिजे. सो बघायला, फील करायला, त्याचा सुगंध, त्याचा आवाज, म्हणजे मोतियाचा आवाज असतो, सोन्याचा आवाज असतो, या सगळ्या गोष्टींचा एक आवाज असतो. ती खणखण जी असते, अ, ती चणचण जी असते, ती आपल्याला आवडते खूप. सो या पाचही आपल्या सेन्सेसला, इंद्रियांना आवडेल, लाभेल, आनंद देईल असा असा हा ज्वेलरीचा ब्रँड आहे. आणि मला असं वाटतंय की पर्सनली मला ज्वेलरी हे अत्यंत जवळचा विषय आहे. मग ते अप्सरा आलीपासून असू देत किंबहुना एकंदरीत एक स्त्री म्हणून असू देत, तर अ, मी पर्सनली खूप अ, खुश आहे इथली सगळी व्हरायटी बघून आणि मला शॉपिंग करायचं आहे. निवांत येऊन मी भरपूर शॉपिंग करणार आहे.
Thank you.
Thank you so much.